केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी रत्नागिरीमधील स्वयंवर कार्यालयामध्ये भाजपच्या बूथ कार्यकर्त्यांशी संवाद साधला. महायुतीच्या उमेदवाराला रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून विजयी करायचं आहे, असं देखील त्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे. तिकीट वाटप कधी होणार आहे याबद्दल त्यांना पत्रकारांनी विचारल्यावर त्यांचं म्हणणं होतं की येत्या 2 दिवसांमध्ये रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये उमेदवार जाहीर केला जाईल.
समजायची काही गरज नाही आहे. भारतीय जनता पक्ष वेळीच नाव जाहीर करेल. या 2-3 दिवसात नावं सगळीच भाजपची जाहीर होईल.
उशीर का होत या मागचं कारण काय? काय डिस्प्यूट आहे वातावरण नेमकं काय?
नाही, डिस्प्यूट नाही, काय नाही. सगळे नेते बिझी आहेत आणि शेवटी अंतिम आम्हाला दिल्लीला होतो, त्यामुळे काही कारणास्तव राहील.
पण दादा,
गेलाय कसं, आम्ही माझं मत सांगितलं, हा आमचा मतदारसंघ मिळाला.
दोन्ही पक्षांनी दावा केला या मतदारसंघावरती.
दावा करू दे ना, पण आम्हाला वाटतं आम्हाला मिळावा भाजपला.
शिवसेना म्हणते की गुलाल आमचा उडणार. शिवसेना म्हणते गुलाल आमचा उडणार.
उडणार तर आता मी त्याच्यावर काय बोलू?
हा एवढा महत्वाचा प्रश्न आहे का की लोकसभा मतदारसंघ जाणीवपूर्वक की काही कारण आहेत यामागे?
काही कारण वगैरे नाही, राजकारण वगैरे नाही. योग्य वेळी उमेदवार जाहीर होईल आणि आमचाच उमेदवार जिंकेल अशी परिस्थिती आहे. तुम्ही उपस्थिती पाहताय.
दादा, आपण तर आपले रत्नागिरी जिल्ह्यात दौरे वाढलेले आहेत, सिंधुदुर्गात दौरे वाढलेले आहेत, तर आपल्याला ग्रीन सिग्नल मिळालेला आहे की कामाला लागा म्हणून?
नाही, कशाला, मी पक्षाचा नेता म्हणून माझं काम आहे. आपापल्या भागात जा सांगितलं, मी आलो.
उमेदवार म्हणून तुम्हाला आदेश दिलेत काय?
नाही, आदेश नाही दिले. आदेश आमच्याकडे देत नाहीत, आमच्याकडे नाव जाहीर होत.
दादा, तुम्ही इच्छुक आहेत का म्हणजे उभे राहण्यासाठी?
अरे तुम्ही कसा प्रश्न विचारता? इच्छुकचा प्रश्न काय? पक्षाने जर सांगितलं की बाबा हा उमेदवार आहे आणि त्यात आपलं असलं तर आपण काम करायचं.
रत्नागिरीला एवढा वेळ का लागतो जाहीर व्हायला? कारण यापूर्वी जे बाकीचे पदाधिकारी आहेत त्यांची नावं खूप लवकर डिक्लेअर होतात आणि कुठे का असं झालंय की उमेदवार घोषित करायला इतका उशीर होतो?
नाही, काय उशीर होत नाही, अजून तारीख संपलेली नाहीये, त्यामुळे या 2 दिवसात होईल.
प्रचाराला दिवस मिळतील का आपल्याला?
नाही, इथल्या रत्नागिरी सिंधुदुर्गाच्या जो उमेदवार आहे, त्याची कॅपॅसिटी आहे, दिवस कमी लागले तरी विजय खेचून आहे. रिफायनरी आम्ही करणार. 3 लाख कोटी खर्च होऊन रिफायनरी होणार आहे. त्यामुळे रिफायनरी होणं रत्नागिरीच्या लोकांसाठी अतिशय आवश्यक आहे आणि एक रिफायनरी आल्यानंतर शेकडोनी छोटे मोठे उद्योगही येणार. त्यामुळे रिफायनरी आज जगात अनेक ठिकाणी चालू आहे, फ्रान्स बीज अनेक ठिकाणी, कोणाचं काही झालं नाही. आणि हा उद्धवला म्हणा की जे काय विरोध करतात त्यांना रिफायनरीचं काय माहिती आहे? हा विरोध राजकीय आहे.
रिफायनरीच्या मुद्द्यावरून वक्तव्य करत असतात.
जाऊ दे, नको नाव घेऊ नको, आजचा दिवस चांगला जाऊ दे.
दादा, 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 देशवासियांचं मूड काय या?
देशवासियांचा मूड अबकी बार मोदी 400 पार.
कोणते मुद्दे आपण पुन्हा समोर घेतला लोकांसमोर जाणार आहे?
लोकांचे मुद्दे म्हणजे लोकांना आम्ही एक तर रोजगार, रोजगारात नाही त्यांचं पर कॅपिटल इन्कम वाढावं, उत्पन्न वाढावं, GDP वाढावा, एक्सपोर्टही वाढावं, लोकांना आपल्या मुलांना चांगलं शिकवता यावं, चांगल्या प्रकारे त्यांना नोकऱ्या मिळाव्यात, यासाठी शाळा, कॉलेज, मेडिकल कॉलेजची तर संख्या दुप्पट झाली, विमानतळाची संख्या दुप्पट झाली. तर आमचा प्रगतीचा जो वेग आहे हा मोदी सरकारमुळे एवढा वाढलेला आहे आणि त्यामुळे भारत विकसित देश होणार आणि समृद्ध देश भारत होणार. त्यामुळे जे भारतातली जनता त्यांना अब की बार मोदी.
महाराष्ट्रात 48% महायुती किती तुमचे?
हा?
महाराष्ट्रामध्ये 48% महायुती किती असते?
मी आता रत्नागिरीला ज्योतिषी शोधतोय, मिळाला तर जाऊन मी भेटतो आणि सांगतो, असं मी सांगू शकतो.
महायुतीचा जो कोणी उमेदवार असेल त्याला विजयी करा असं आवाहन करतानाच भाजपनं मात्र आज पुन्हा एकदा जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. Mushtaq Khan, my Kokan, Ratnagiri. My Kokan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.